CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
वडकी पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या वाढोणा बाजार बीटमध्ये खुलेआम वाळू तस्करी व दारू तस्करी जोमात, महसूल विभाग व पोलीस प्रशासन कोमात, जनसामान्यांचा प्रश्न. राळेगाव तालुक्यातील वडकी पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या वाढोणा बाजार बीटमध्ये खुलेआम वाळू तस्करी व खुलेआम दारू तस्करी चालू असल्याचे दिसून येत आहे. मात्र याकडे महसूल प्रशासन राळेगाव व पोलीस प्रशासन वडकी यांचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत असल्याचे गावागावातून सामान्य जनता बोलल्याचे दिसून येत आहे. राळेगाव तालुक्यातील रोहिणी हिरापूर खंड 1 व हिरापूर खंड 2 तसेच येवती गोटाडी येथून खुलेआम रात्रभर अवैध वाळूची वाहतूक केल्या जात आहे. मात्र याकडे राळेगाव महसूल विभाग व पोलीस विभाग हे सर्व यांचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले जात आहे. कारण काय? त्याचप्रमाणे वडकी पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या वाढोणा बाजार बीटमध्ये सर्वच गावामध्ये खुलेआम दारू विक्री होत आहे. ज्याप्रमाणे बार चालू असतो त्याचप्रमाणे दारूवाल्यांची दुकाने खुलेआम रस्त्यावर विक्री केली जाते. तेथेच दारू, तेथेच पाणी व खाण्यासाठी चकना सर्व जागेवर मिळत आहे. वाढोणा बीट जमादार जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचे गावागावातून नागरिक बोलताना दिसत आहेत. दारूमुळे अनेकांचे संसार उघड्यावर पडले आहेत. अनेक संसार उद्ध्वस्त देखील झालेले आहेत. कोणाचा बाप गेला तर कोणाचा लेक गेला. कोणती तरी स्त्री दारूमुळे विधवा झाली. अनेकांनी दारूमुळे आत्महत्या केल्या. त्यामुळे दारू लवकरात लवकर बंद करावी अशी मागणी जनतेने केलेली आहे. त्याचप्रमाणे अवैध होत असलेली वाळू तस्करी ही सुद्धा महसूल विभाग व पोलीस प्रशासनाने तात्काळ बंद करण्यात यावी अशी जनता बोलत आहे. काही अधिकारी गावात येतात व काही लोकांना भेटतात व वापस जातात. कार्यवाही मात्र करताना कोणीही दिसत नाही. याचं नेमकं कारण काय? वाळू तस्करी खुलेआम सुरू आहे. हे सर्व कोणाच्या आशीर्वादाने धंदे चालतात? सामान्य जनता मात्र या सर्व गोष्टींना त्रासली आहे, हे मात्र विशेष. सिटी इंडिया न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी संजय कारवटकर.